नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे अक्षय तृतीया, म्हणजेच साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. तर इथं आता माझी सकाळी लगबग चालू आहेत, म्हणजेच उंबरठा पूजन, ज जसं की हळदीचं लेपन लावून अक्षय कलश ठेवून. आज अक्षय कलशला खूप असं महत्त्व आहे. आजच्या दिवशी आपण माता महालक्ष्मीचं पूजन करायचं असतं. त्याचबरोबर आजचा दिवस म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे आपण काही वस्तू पण खरेदी केलेल्या खूप चांगल्या असतात, जसं की गाडी, घर, बाकीच्या घरातल्या ज्या काही वस्तू असतात त्या पण आपण खरेदी केले केलेल्या चांगल्या असतात आजच्या दिवशी. आणि त्याचबरोबर आजच्या दिवशी आपल्या जे पित्र आहेत त्यांना जेवू घालायचं असतं. त्याचबरोबर हळदी कुंकाने स्वास्तिक, पावलं हे छान काढून घेतले, पूजन करून घेतले. आणि मी दरवेळेस अक्षय कलश ठेवत असते, जसं की आपल्या घरात काही शुभकार्य असो किंवा सणवार असे असले तर आपण हे अक्षय कलश ठेवला पाहिजे. आणि आज अक्षय कलशला खूप असं महत्त्व आहे. तर बघू शकता मी तर छान असं पूजन करून घेतलेलं आहे. आणि त्याचनंतर मग हे झाल्यानंतर मी धूप पण ओवाळून घेते, बघू शकता तुम्ही. तर आता इथे मी ना सगळ्या देवांना आहे ना अभिषेक घालून घेते आहे, म्हणजे पंचामृतने. आणि अभिषेक घालताना आता मी गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष म्हणून घेणार आहे. त्याचनंतर माता महालक्ष्मीला पण अभिषेक घालताना श्रीसूक्त, तसंच अन्नपूर्णा माता आणि तुळजाभवानी देवी यांना सगळ्यांना आहे ना मी छानपैकी अभिषेक घालून घेणार आहे, म्हणजे श्रीसूक्त म्हणून. आणि त्याचनंतर मी इथे ना म्हणजे कोमट पाणी घेतलेलं आहे. जेव्हा पण आपण अभिषेक करतो ना तेव्हा आहे ना कोमट पाणीच वापरायचं आहे. तर ह्या पद्धतीने ना मी ना अभिषेक करून घेते आहे.
तर बघू शकता इतकी सुंदर आणि इतकी छान आजची पूजा झालेली आहे, इतकं प्रसन्न वाटतंय. तर बघू शकता आणि मला पण नक्की कमेंट्स करून सांगा आजची पूजा कशी वाटली ती.
नमस्कार मंडळी, तर तुम्ही त्याचीच तुम्ही गडबड बघितलीच, तर सगळं काही आवरलंय, पूजा वगैरे. मी स्वयंपाकाला पण लागली, एक पंधरा वीस मिनटं तरी झालेले आहेत. ह्या दोघांना आहे ना मी ट्युशनला पाठवलं, कारण की आज त्यांचं आहे ना ट्युशनमध्ये पार्टी आहे. मग आज ते गेले, आज शेवटचा दिवस आहे त्यांचा ट्युशनचा पण. तर मग आता ते गेले, मी आता लागली ते स्वयंपाकाला, कारण की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज आहे अक्षय तृतीया. आणि छानपैकी ना सुरुवातीला माझं काय काय झालंय तर आंब्याचा रस करून ठेवलाय मी, बटाट्याची भाजी, वरण भात, हे सगळं काही झालंय. फक्त आता आहे ना पोळ्या राहिल्या आहे, भेंडीची भाजी आणि अळूच्या वड्या करणार आहे आज मी. आज पुरणपोळी वगैरे असं काही करणार नाहीये मी, त्याच्यामुळे ह्याच हेच भाजी वगैरे असंच रस, पुरण रस आणि साध्या पोळ्या, पुर पुऱ्या पण नाही करणार आहे मी, साध्या पोळ्याच करणार आहे मी. तर आणि गरम बापरे प्रचंड होते, सकाळपासून इतका आभाळ आहे की विषय नाही आहे. त्यात थोडंसं ऊन पडतं, परत आभाळ येतं, त्याच्या अजून गरम, आणि त्यात स्वयंपाक करायचं म्हणजे की एकदम डेंजर टास्क आहे, डेंजर आहे. <laughs> चला,
आज आहे ना मी भेंडी ना एकदम सिंपल बनवणार आहे, म्हणजेच हिरव्या मिरचीची, कारण की घरात आहे ना सगळ्यांनाच तशी आवडते हिरव्या मिरचीची. म्हणजेच गोल चिरून घेणार आहे मी भेंडी बारीक अशी. आणि त्याचनंतर इथं बटाट्याची भाजी झालेलीच आहे माझी. आणि भेंडी इथं मी अर्धा किलो करते, छान अशी ना चिरून घेणार. आणि ना फोडणीसाठी मी ना जिरे, कोथिंबीर, हिरवी मिरची बस एवढंच टाकणार आहे आणि हळद आणि मीठ थोडंसं आहे ना भाजी झाली ना की मग टाकणार, कारण की मीठ जर पहिले टाकलं ना भेंडी खूपच चिकट होऊन जाते. आणि ना अशी पॅनमध्ये करते मी, कारण की ना मग भाजायला पण आहे ना भेंडी चांगली असते, कारण की ना कढईत जर केली ना ती चिकट जास्त होण्याची शक्यता असते, म्हणून आहे ना अशी पॅनमध्ये करायची, म्हणजे ती ना व्यवस्थित अशी भाजल्या जाते आणि चिकट होत नाही मेन म्हणजे भेंडी. किंवा मग जर तुम्हाला आहे ना तुमची चिकट होत असली ना तर सुरुवातीला ना मग काय करा, पहिले ना भेंडी भाजून घ्यायची आणि मग फोडणी द्यायची. ही पण आहे ना पद्धत आहे ना भेंडीसाठी चांगली, पण मी ना अशीच करते, लगेच डायरेक्ट फोडणी देते. पहिले सुरुवातीला ना मोठ्या गॅसवर भाजून घेते आणि नंतर मग स्लो गॅस करत असते. तर बघू शकता अशी करते मी भेंडीची भाजी. तर आता इकडं भेंडी होते, तर मी इकडं लगेच आहे ना आता आळूची वडी करून घेते. म्हणजे आळूची जी पानं होती ती धुवून ठेवली होती मी कधीचीच, आणि त्याच्यानंतर मग आता पीठ तयार केलं. त्या पिठामध्ये मी ना चिंचेचा कोळ, गूळ, लाल मिरची आणि हळद, थोडासा गरम मसाला, किंवा जर तुम्हाला आहे ना हिरव्या मिरचीचं जर करायचं असलं ना तर मग थोडीशी हिरवी मिरची, लसूण, थोडंसं आलं पण टाकू शकतात. हे ना छानपैकी मिक्सरमध्ये बारीक करायचं आणि त्या पिठामध्ये टाकायचं आणि पिठामध्ये थोडंसं ना तांदळाचं पीठ पण टाकायचं, म्हणजे ना कुरकुरीत होते आळूची वडी. तर हे सगळं काही ना मी मिक्स करून ठेवलं होतं पीठ आणि आता लावते मी, म्हणजे मीठ पण टाकलं मी त्याच्यात <laughs> कारण की विसरली मी सांगायचं. तर हे सगळं आहे ना मिक्स करून आता छानपैकी ना वड्यांना म्हणजे जे पानं आहेत आळूची त्यांना लावती आहे. आणि नंतरून मग आहे ना स्टीम करायचं, एक दहा किंवा पंधरा मिनटं आहेत ते ना आपल्या वड्या छान होतात. आणि त्याच्यानंतर मग हे झाल्यानंतर मी लगेच आहे ना पीठ मळून पोळ्या करून घेणार आहे. म्हणजे मग माझा स्वयंपाक आहे ना रेडी होणार बाराच्या आतमध्येच. तर मी ना असे स्टेप बाय स्टेप काम करते, म्हणजे आपला स्वयंपाक आहे ना लवकरात लवकर होतो.
इथे माझा आहे ना सगळा स्वयंपाक झालेला आहे, फक्त ना वडी तळते मी गरम गरम. आणि आज आहे ना फ्रीज आणि ए सी म्हणजे ना सर्व्हिसिंगसाठी ना माणूस आलेला आहे, तर ती पण गडबड चालू आहे. ॲक्च्युली कालच येऊन गेले ते रात्री. फ्रीजचं झालं काम पण ए सीचं चालू आहे. तर आता चला मी इथं नैवेद्याचं ताट केलेलं आहे आणि नैवेद्याच्या ताटामध्ये काय ते बघूया. तर आज आहे नैवेद्याच्या ताटामध्ये भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी म्हणजेच येल्लो, आंब्याचा रस आणि अळूवडी, पोळ्या, वरण भात. हा सिंपल असा मेनू आहे. नैवेद्य दाखवून घेते आणि मग बोलते.
लाईट गेली ना,
लाईट गेली.
चार वाजलेत, आराम करत होतो, जेवण वगैरे झाली आमची सगळ्यांची. रुचिका अजून आली नाहीये आणि पाऊस पडतोय बघा
जोरातच आहे,
चांगला जोराचा. मी म्हटली होती ना सकाळी इतका आभाळ आहे ना, पण उपयोग नाही ना खरंच.
सकाळपासून आठ वाजेपासून होता.
तर रुचिकाचीच वाट बघत होती मी. चला चांगलाच पडतोय.
हे लाईट गेली,
हम्म चला लाईट गेली आणि
वीज चमकली.
थांबला आणि पाऊस लगेच.
काय
हो
काय होईल?
पंधरा मिनिटं तरी झाले त्याला.
किती वाजलेत?
अरे वीज चमकली, पण वीज चमकली.
साडेचार वाजले. हम्म
आता
ते असं वाटतं जेल सारखं.
हो जेलच
मी आत मी बाहेरून असं करू का आतमध्ये यावं लागतं.
नको, ओलं झाली आता गॅलरी फारच आहे ना रे, ओली झाली आहे ना.
जास्त चालू झालं.
अरे पूल बनवते, स्विमिंग पूल.
किडे ते
कोणते किडे?
ते स्नेल सारखे
हा मम्मी,
एक दोन दिसले मला, कुठे गायब झाले.
अरे नाही, ते मगाशी ना त्यांनी ते एसी साफ केला ना तर त्याची ती सगळी हे पडलंय.
हम्म.
म्हटलं थोड्या वेळाने साफ करू तर तितक्यात पाऊस आला.
बघ एवढा छोटा एक किडा होता.
हो ना.
स्नेल म्हणजे अर्थवर्म सारखा.
हो.
बापरे इतका जोराचा पाऊस येतोय.
रिक्षामध्ये ओली झाली तू.
लाईट लाव ना. रुचिका खूप ओली होऊन आली आहे
अगं रिक्षामध्ये कशी ओली झाली?
आणि तिला आता मी खाली घ्यायला गेली होती, ती आज रिक्षाने आली. मी पण ओली होऊन आली अर्धी. एवढा जोराचा पाऊस येतोय. कोणी बाबा आहेत का? पोचली सांगितलं का? नेमकी आज ते गेले नाही आणि खूप ओली होऊन आली आहे. चला इतका पडतोय ना पाऊस की काय सांगायला, काय सांगू मी.
अरे रे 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 रे.
जाऊ नाही. आणि या पोरांना गंमत वाटते.
भिजू का?
नाही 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 बाबा, हे बा नाही, हा पाऊस चांगला नाही,
मी आता खिड खिडकीतून बाहेर बघत होतो तर माझे थोडेसे केस ओले झाले.
नको नको. चला आता तिला आहे ना मी आहे ना, किती वाजलेत?
माझा शर्ट.
पावणे पाच वाजत आलेत. तिला आता जेवायला वाढते,
मूवीज मध्ये कसं पाऊस दाखवतो ना तसंच झालं.
मग बोलते. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.